जय शिवराय जगदंबा उत्सव मंडळ व आवची सिद्ध गणेश उत्सव मंडळ आयोजित भव्य मानाची दहीहंडी उत्सव. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सुनगाव येथील नागवेली चौक येथे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. कृष्ण जन्मापासून ते कुरुक्षेत्रापर्यंतच्या सर्व लीला अगदी अगाध श्रावण महिन्यातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जयंती तर त्याच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी करण्याची परंपरा आहे. सुनगाव येथील दहीहंडी उत्सवाला माजी पंचायत समिती सदस्य अशोक काळबांडे यांच्यासह माजी पंचायत समिती उपसभापती महादेवराव धुर्डे, उत्तम ढगे, विकास धुळे, वसंत राऊत या मान्यवरांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेचं पूजन करून दहीहंडी उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. या दहीहंडी कार्यक्रमाच्या उत्साहाप्रसंगी गावातील सर्व गोविंदांनी सहभाग घेत मनोरे लावत सलामी देण्यात आली. गोविंदा आला रे आला असं म्हणत उंचच उंच बांधलेल्या दहीहंडी फोडायला गोविंद पथक जोशात मनोरे रचून दहीहंडी फोडण्यात आली. दहीहंडी कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले राजू येऊल, गणेश वसुले, आशिष कपले, शुभम कापरे, रुपेश ढगे, रवी घोलप, मोहन कापरे, वैभव वसुले, विशाल नानकदे, हर्षदीप कपले यांच्यासह जय शिवराय जगदंबा उत्सव मंडळाचे सदस्य आणि श्री आवची सिद्ध गणेश उत्सव मंडळाचे सदस्य व गावकरी मोठ्या संख्येनं दहीहंडाला उपस्थित होते.